किन किन
चोरून एकमेकांकडे बघताय. बंद. नाही नाही, आता वळायचं नको करू तू.
नवरीचा बापनाला जीवन गा.
पॉज, पॉज, बोल.
इंदू माय.
सरका मागे पटकन.
आत्तोबा.
आत्तोबा, कसे आहात?
पप्या.
हा.
इकडे सर.
अजून एकदा
व्यंकू महाराज, तुम्ही काहीतरी बोलायचं असेल ना, तुम्ही जा बाहेर.
हा.
नाही आम्हाला अहो, काहीतरी बोलायचं असेल ना, जा ना बाहेर. अरे नाही बोलायचंय. अहो, बाहेर जा म्हणतोय, यांना नाचायचंय. हे स्वर आले पाहिजे. रोल. हा.
व्यंकू महाराज, अहो, तुम्हाला काहीतरी बोलायचं असेल ना, तर तुम्ही बाहेर जा ना. अहो, बाहेर जा की, तुम्हाला काहीतरी बोलायचं असेल ना त्यांना.
नाही काय बोलायचं.
अहो, बाहेर जा म्हणतोय तो, कारण या सगळ्यांना नाचायचंय.
अहो, पण मग आम्हाला सुद्धा पाहायचंय. अहो, नाचा की. उद्या सुरू.
एक मिनिट, थांब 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 थांब. एकदा नाचा की उद्या सुरू. हलकं आतोबा, जायच्या आधी एक हळद त्या दोघांना जस्ट लावून निघून जा. ओके?
दोघांना हळद लावू का?
हा, त्या दोघांना हळद लाव आणि निघून जा. चलो, रेडी?
माझ्या केस घेऊन.
उद्या सुरू.
सुरू.
ए, अरे म्युझिक लावा, चला म्युझिक. हा.
cut, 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 cut. हा, परत सेम सेम. इंदू बसवलंय ना?
नाही, एक मिनिट मग मी
हा, एकदा एक मिनिट. कांची, एकदा सांग.
ए, आपण सुरू करू मग त्यांना.
कांचीला सांगू द्या, बोला.
म्हणते की आता तुम्ही नाचायला आलात ना इथे, तुम्ही नाचा. मग आम्हाला घेऊन या. मग आमच्या दोघांना इथे मध्ये ठेवा. इथे ह्याला जोरात एकदा नाचू द्या माझ्याबरोबर. जसा हा नाचेल, मित्र म्हणून नाचला तिथे ते ठेवते, मग तुला वगैरे वगैरे बोलू आणि मग मी पण थोडंसं थोडंसं मग सगळे नाचू. मग इथे नाचायचं, तुमच्यासाठी गोल फिरवा. गोल आपण गोल फिरवू. डन दादा.
किती छान. एवढंच असतं डिरेक्शन. हा.
हा. एक रिहर्सल, एक रिहर्सल.
बरं, खोटी खोटी रिहर्सल, ऍक्शन.
ए, रिहर्सल आहे पोरांनो.
एक पोरगी.
खूप लवकर होते ते. एकदम सॉलिड.
आजींना, आजींना घ्या मध्ये, आजींना घ्या. करिश्मा, तू पैसे दाखवते.
फोन करतो.
अगं SNP होईल ना बाई, अगं SNP होईल ना बाळा. हे खरी वरात नाही, ही खरी वरात नाहीये. ऐका ऐका, रीलचं गाणं करतोय, रीलचं गाणं ऐका आणि त्याच्यावर डान्स करायचा आहे. या.
कुठलं गाणं आहे? प्ले करू? कुठलं गाणं आहे?
तिनं मारली मिठी मला त्या, तिनं मारली मिठी मला त्या.
इंदू, इंदू, मिठी मिठी, समोर समोर लोक.
चला पॅकअप.
उद्या सकाळी लवकर या.
तुळजापुरात तुझी आहे माझी सासू हरवली.
अशा प्रकारे पॅकअप झालेला आहे, कारण उद्या सकाळी 6चा कॉल टाईम, म्हणजे पहाटे 5:30ला उठावं लागणार आहे. सो पॅकअप झालेला आहे आणि सगळ्यांनी आम्ही खूप रील केल्या. हळदीचा आणि मेहंदीचा सिक्वेन्स शूट झाला. खूप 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 मजा आली. खूप इमोशन होते या सगळ्या आजच्या दिवसामध्ये. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका इंद्रायणी संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचं सगळं ब्लॉग बद्दल काय वाटते, मी अजून काय सेटल केलं पाहिजे ते पण मला सांगा. आणि त्याच्यानंतर अजून एक ब्लॉग येणार आहे, तोही बघा, तो लग्नाचा असणार आहे, तर बघत राहा आणि बाय. रामकृष्ण हरी.